नमस्कार मैत्रिणींनो, माय डेली या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, मी blouse शिवून घेतले आणि सगळे काज वगैरे केले, तो बसवले. तर आणि आता जे आपण हातशिलाई वगैरे केलेली असते ना, 5 नंबरची टीप टाकून बाहीला आणि पाठीला, तर ते हातशिलाई वगैरे खोलून घेते. आणि आज बघा, आज ना दुपारपासून आपल्याकडे 5-6 blouse आले शिवायला वेगवेगळ्या कस्टमरचे. तर साड्या पण पिकोफॉलला आहेत आपल्याकडे आणि blouse पण शिवायला आलेले आहेत. तर त्यात 2 साड्या नेटच्या आहेत बघा आणि 2 साड्या काठापदराच्या आणि 2 आपल्या अशा डेली यूजसाठी असतात ना, तर त्या साड्या आहेत. तर तुम्हाला दाखवते त्याचे फोटो वगैरे, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवते साड्या तुम्हाला. तर हे बघा साडी. तर ह्या साडीमध्ये एवढा छोटा blouse पीस निघाला ना, 32 साईजचा पण कट होणार नव्हता blouse, त्याच्यात निघणार नव्हता. आणि ही एक आहे बघा दुसरी आकाशी कलरची साडी आहे आणि रेड कलरची बॉर्डर आहे. तर हे बघा, हा blouse पीस आहे. आणि दुसरी हे बघा डेली यूजची साडी आहे त्यांची आणि त्याच्यावरचा साधा आहे blouse पीस. तर प्रिन्स कट शिवायचं आहे ती पण. आणि दुसरी दाखवते बघा साडी तुम्हाला. तर ते चॉकलेटी कलर आहे त्या साडीचा आणि पूर्ण अशी थोडे असे खडे खडे असल्यासारखे आहे साडी ती. हे बघा, पूर्ण पार्टीवेअर साडी आहे आणि त्याच्यावरचं ते blouse पीस आहे. हे प्रिन्स कटच आहे, पण बोटनेक शिवायचे आहे आपल्याला, prince cut boatneck blouse. आणि हे दुसरं आहे बघा नेटची साडी. तर हे बघा नेटची साडी आहे आणि blouse पीस पण असाच आहे. आणि हे दुसरी पण नेटची साडी आहे. आणि ह्या दोघी सख्या बहिणी बहिणी आहेत, त्यांना द्यायचे.